बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, एखादे कार्य नाही जमणार या भावनेत राहिल्यापेक्षा कार्य करून पाहणे म्हणजे जीवनात व कार्यात यश मिळवणे होय. बांधवांनो, एखादे कार्य नाही जमणार या भावनेत राहिल्यापेक्षा कार्य करून पाहणे म्हणजे जीवनात व कार्यात यश मिळवणे होय. बांधवांनो, उदाहरणार्थ संतोष आणि गणतोष नावाचे एका गावातील दोन तरुण होते. त्यांचं प्राथमिक, माध्यमिक आणि पदवी शिक्षण सोबत झालं. तर पदवी शिक्षण सोबत झालं, सोबत होतं. हे दोघंही पहिल्या वर्गापासून सोबत सोबत होते. या दोघांचंही आणि विशेष म्हणजे दोघंही वर्गात पहिला दुसरा नंबर आणायचे. कधी हा तर कधी तो, असं चढवडी. कोणती टेस्ट असो, कोणती परीक्षा असो, कोणती लेखी असो, कोणती तोंडी असो किंवा सहामाही परीक्षा असो, साप्ताहिक परीक्षा असो, कोणती परीक्षा असो, त्याच्यात त्यांचा चढावर चालायचे. कोणतं गणितात, इंग्लिशमध्ये, गणितमध्ये असे त्यांच्या चढावर चालायचे. असं करता करता या दोघांचं पदवी शिक्षण सोबत झालं, म्हणजे पदवी शिक्षण सोबत झालं. आणि याच्या घरच्यांना असं ठरलं की यायला आपण एखाद्या शहरात ठेवूया आणि स्पर्धा परीक्षेचा ठीक आहे, शहरात ठेवूया, स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी ठेवूया आणि याला एखादा मोठे अधिकारी कर्मचारी बनवूया. परंतु एकाच्या घरची परिस्थिती हालाकीची होती, दुसऱ्याच्या घरची परिस्थिती ही चांगली होती. ज्याच्या गरीब परिस्थिती होती तो मात्र हुशार होता, त्याची परिस्थिती चांगली होती, परंतु तो कमी हुशार होता. परंतु त्याच्या घरच्यांनी त्याला स्पर्धा परीक्षेसाठी ठेवलं, स्पर्धा परीक्षेसाठी ठेवलं, तो लागला. आणि फक्त याच्या ज्याच्या घरच्यांनी विचार केला होता की बाबा हुशार असून की लागणार नाही, असं नाही, आपले पहिली हालाकीची परिस्थिती, आपली गरिबीची, आपण जर याला पैसे लावत गेलो आणि हे जर पुढं नाही लागला तर पुन्हा आपण मागं येऊ, या भावनेत राहिले. आणि जे हुशार हो म्हणजे त्याच्यापेक्षा कमी हुशार होता, फक्त त्याची आर्थिक परिस्थिती चांगली होती, त्याच्या घरच्या त्याला वर ठेवलं, तो वरच वर होतच वरतच गेला. आणि नंतर या घरचे याच्या घरचे पश्चाताप करू लागले, आपला तर मुलगा त्याच्यापेक्षा हुशार होता, आपण थोडी गलती केली म्हणून आपला हा मागं राहिला आणि तो पुढे गेला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की जर आपला मुलगा मुलगी किंवा असं जर कोणी असेल त्याच्यावर चांगलं लक्ष द्या आणि त्यांनासुद्धा प्रोत्साहन द्या आणि त्यांना समोर जाण्यासाठी मदत करा. नसता अशी वेळ तुमच्यासुद्धा येऊ शकतं. एवढेच सगळे मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्या जरी काम पडलं असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करणं वेळ ठिकाणी म्हणून सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण ऐकल्याबद्दल.